तुकारामजी नमस्ते,
हा, नमस्कार सर.
कसे आहात तुम्ही?
हा, ठीक आहे सर.
ओके, चला. तर आपण हे जे पॉडकास्ट आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न घेतो आणि त्याचा व्हिडिओ करून तुम्हाला पाठवला जातो, जेणेकरून हे उत्तर तुमच्याकडे कायमस्वरूपी राहील आणि त्याच्यातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण तो व्हिडिओ पाठवून मार्गदर्शन करू शकता. ठीक आहे. आता जो काही तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, किती झाडं तुमच्या डाळिंबाचे आहेत, ही पूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
हो सर. अ, माझे नाव तुकाराम नवपुदे, राहणार गारदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके.
आणि माझ्याकडे पाच आहेत. माझा मोबाईल नंबर अठ्ठावन्न चौवन्न अठ्ठ्याऐंशी झिरो.
ओके, आता तुमचा प्रश्न विचारा.
अ, माझा प्रश्न असा आहे सर, अ, मी म्हणजे एक डिसेंबरला पहिलं पान केलं, तर त्यानुसार एकोणावीस तारखेला पहिले पानगळ करून घेतली पहिले, आणि त्यानंतर पंचवीस तारखेला छाटणी करून घेतली. त्यामध्ये सव्वीस तारखेला जिथं बोर्डचा स्प्रे घेतला आणि रात्री त्यामध्ये पाऊस पडला खूप, म्हणजे खूपच पाऊस झाला आमच्या इकडे.
ओके.
त्यानंतर मध्यंतरी थोडाफार झाला आणि रात्री परत अ, तुफान पाऊस झाला आमच्याकडे परत.
काल रात्री पुन्हा पाऊस झाला.
हो, काल रात्री पुन्हा पाऊस झाला.
ओके. तुकारामजी, ही कंडिशन फक्त तुमची नाहीये. जेवढे काही आंबिया बहार बहाराचे नगर, नाशिक, काही तुमचा बीड, त्याच्यानंतर औरंगाबाद, जालना, जळगाव मधले काही शेतकरी, इथं जो पाऊस पडलेला आहे ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे हेच हाल झालेले आहेत की ज्यांनी पानगळ घेतली आणि पानगळीनंतर पाऊस झाला किंवा ज्यांची बाग तानाच्या अवस्थेत होती त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर त्या शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे हे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना सांगतोय. तर सगळ्यात पहिलं जर तुमची पानगळ तुम्ही केलेली आहे, त्यानंतर एक दिवसांनी तुमच्या इथं पाऊस पडलेला आहे, त्यामुळं तुमची पानगळ अतिशय चांगली होणार आहे. फक्त तुम्हाला लगेच छाटणी घ्यायची आहे. छाटणी खूप खोल घ्यायची नाहीये, रिफिल काडी तुम्हाला ठेवायची आहे. छाटणीनंतर लगेच तुम्हाला फूट जर आलेली असेल, कारण आता ह्या पावसाने तुमची बाग जी पानगळ झालेली आहे नैसर्गिक, त्या ठिकाणून नवीन पानं निघणार आहेत. अशा बागेंमध्ये तुम्हाला कॉपरचा स्प्रे घ्यायचा नाहीये. अशा ठिकाणी तुम्हाला हुवासान किंवा मायक्रोशिल्ड ह्या दोघांपैकी एक कोणतंही हायड्रोजन पॅरॉक्साईड प्लस नॅनो सिल्वरचं प्रॉडक्ट घ्यायचं आहे, दोन एम एल एका लिटर पाण्याला.
त्याच्यानंतर साधारणतः ज्या दिवशी तुम्ही इथ्रेल मारलेला आहे त्याच्या दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पहिलं पाणी द्यायचं आहे. आणि हे जे पहिलं पाणी तुम्ही देणार आहात याच्यामध्ये नत्रयुक्त खत तुम्हाला द्यायचं नाहीये. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही म्हणाल की हे सांगतायत मला लिहायचंय, माझ्याकडे पेन नाहीये, हे सगळं जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टाकणार आहे, तिथून तुम्ही ते घेऊ शकता, नंतर तुमच्या नोट्स तुम्ही काढू शकता. तर सगळ्यात महत्वाचं एक आहे की तुम्हाला आता पहिलं पाणी द्यायचं आहे. पहिलं पाणी अतिशय कमी द्यायचं आहे, कारण ऑलरेडी तुमची तर पावसाने चांगली ओल गेलेली आहे. आणि हे जे पाव-, पहिलं पाणी तुम्ही द्याल ह्या पाण्याबरोबर तुम्हाला नत्रयुक्त खतं द्यायचे नाहीयेत. ह्या पाण्याबरोबर तुम्हाला झिरो साठ वीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस दहा ग्रॅम प्रति झाड हे खत तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे रिस्टार्टर दोन ग्रॅम प्रति झाड. रिस्टार्टर दोन ग्रॅम प्रति झाड हे डिलाइट ॲग्रोचं प्रोडक्ट आहे. आणि तिसरं याच्यामध्ये तुम्हाला ऍड करायचं आहे डॉक्टर ग्रोथ, याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत बारा प्रकारचे. हे सगळे प्रोडक्ट झिरो साठ वीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस दहा ग्रॅम प्रति झाड द्यायचं आहे. रिस्टार्टर दोन ग्रॅम द्यायचा आहे आणि डॉक्टर ग्रोथ सायंट केमिकलचं दोन ग्रॅम प्रति झाड तुम्हाला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा डोस द्यायचा आहे. आणि त्यानंतर सातव्या दिवशी प्रति एकर सात लिटर तुम्हाला अव्हेना न्यूट्रीमिक्स द्यायचं आहे. अजून जर अव्हेना न्यूट्रीमिक्स तुम्ही तयार केलेलं नसेल तर तुम्हाला ते लगेच आणायचं आहे, टाकीमध्ये टाकायचं आहे आणि लगेच तुम्हाला चालू करायचं आहे सातव्या दिवसापासून. त्याच्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे ड्रीप कॅल, हे पण सायंट केमिकलचं प्रोडक्ट आहे. ड्रीप कॅल पाच ग्रॅम प्रति झाड, ड्रीप कॅल त्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम असतं आहे, तर ड्रीप कॅल पाच ग्रॅम प्रति झाड अशा पद्धतीने ड्रीप मधून तुम्हाला द्यायचं आहे. थोडं थोडं पाणी द्या आणि त्या पाण्याच्या माध्यमातून तुम्हाला हे खत द्यायचे आहेत. एकत्र कोणतंच करायचं नाही. तीन पाणी मी सांगितलेले आहेत. पहिलं पाणी, सातव्या दिवसाचं पाणी आणि दहाव्या दिवसाचं पाणी, एवढे तीन द्या, त्याने तुमची तर मादीकळी निघायला मदत होणार आहे. त्यानंतर तुम्हाला फवारण्या घ्यायच्या आहेत. तर पंधराव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. अं, कोणतंही एखादं कॅल्शियम घ्या, फक्त कॅल्शियम नायट्रेट घेऊ नका. ते कॅल्शियमची फवारणी तुमची पंधराव्या दिवशी व्हायला पाहिजे. मग ते चिलेटेड कॅल्शियम चालेल किंवा ऑक्साईड फॉर्मचं कॅल्शियम चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणी घ्यायची आहे विसाव्या दिवशी. ती फवारणी घ्या झिरो एकोणपन्नास बत्तीस तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी. पंचवीसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे कौसा मॅक्स दोन मिली प्रति लिटर पाणी, हे प्रणामचं प्रोडक्ट आहे.
त्याच्यानंतर तिसाव्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे डेलिग्रो अर्धा मिली अधिक झिरो एकोणपन्नास बत्तीस. ह्या फवारण्या झाल्यानंतर कॅल्शियमची, त्याच्यानंतर झिरो एकोणपन्नास बत्तीसची, कौसामॅकची आणि डेलिग्रो अधिक झिरो एकोणपन्नास बत्तीस हे झाल्यानंतर तुमच्या इथं एकदम चांगल्या पद्धतीने मादीकळी निघणार आहे आणि ती मादीकळी तुमच्या इथं पहिल्याच स्ट्रोकमध्ये सेट होणार आहे. एवढं करा, घाबरू नका. फक्त पुन्हा जर पाऊस पडला तर तकलीफ होणार आहे, त्यावेळेस पुन्हा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता त्याच्यात काय करायचं आहे, किंवा एखादा दुसरा शेतकरी प्रश्न विचारेल, अशाच व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. B T Gore YouTube channel subscribe केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा. आपला व्हॉट्सअप चॅनल जो आहे तो अजून जर सबस्क्राईब केलेला नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे. तुमच्या चॅट बॉक्समध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची पण लिंक आहे, त्याच्यामध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक आलेला व्हिडिओ त्या एकाच चॅनलमध्ये दिसत जातील आणि मग तिथून तुम्ही युट्यूबला जाल. ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये पण हे सगळे व्हिडिओ टाकलेले असतात, तर तिथे पण तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे. आणि जे मी तुम्हाला रिकमेंडेशन दिलं नंबर सहित मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ते टाकतो, ते तुम्ही घ्या आणि तुमची प्लॉट सेट करून घ्या. ठीक आहे,
Okay sir.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो, मिळालं सर.
तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
आम्ही ट्रेनिंग मागच्या वर्षी केलं होतं सर, तीन दिवसाचं.
ओके, काय फरक जाणवला ट्रेनिंगच्या आधी ट्रेनिंगच्या नंतर?
ट्रेनिंगच्या अगोदर म्हणजे अ, एवढ्या बारीक गोष्टी माहीत नव्हत्या त्यामधल्या, परंतु ट्रेनिंग केल्यानंतर डाळिंबामध्ये काय म्हणजे बारीक सारीक गोष्टी असतात त्या पूर्ण माहिती झाल्या त्यामध्ये.
हा,
आणि त्यानंतर आपला अनार मास्टरी, न्यूट्रिशन मास्टरी कोर्स तो पण घेतलेला आहे मी.
ओके, अरे वा.
तो पण बघितलेला आहे त्यामधले पण व्हिडिओ.
पण न्यूट्रिशन मास्टरी मध्ये कशा पद्धतीने जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवायचा आणि जमीन सुपीक कशी करायची ते खूप चांगलं तुम्हाला कळालं असेल.
हो, ते पूर्ण बघितले सर व्हिडिओ त्यामधले मी.
छान छान, ठीक आहे तुकारामजी, thank you so much join झाल्याबद्दल.
हो, धन्यवाद. हो, धन्यवाद सर, धन्यवाद.